नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण तिसरे. शूद्रांचा दर्जा कोणता याबद्दलचे ब्राह्मण ग्रंथातील प्रमेय. शूद्रांची उत्पत्ती कशी झाली याबद्दलची स्पष्टीकरणे सांगताना ब्राह्मण ग्रंथात कोणता दृष्टिकोन दिसून येतो याबद्दलची आत्तापर्यंत चर्चा केली. आता शूद्रांचा सामाजिक दर्जा ठरवून देताना ब्राह्मण ग्रंथात कोणता दृष्टिकोन ठेवण्यात आला होता याची चर्चा करूया. याबाबतीत पहिल्यांदा ठळकपणे दिसणारी गोष्ट म्हणजे ब्राह्मण शास्त्रकारांनी शूद्रांवर लादलेली अपात्रदर्शक बंधने व त्या बंधनांचा भंग केला तर त्याबद्दल सांगितलेल्या शिक्षा. ही बंधने व या शिक्षा यांची शास्त्रकारांनी एक लांबलचक यादी तयार केलेली आहे. सर्व संहिता आणि ब्राह्मण ग्रंथ यात आढळून येणारी बंधने व शिक्षा थोड्या आहेत. त्यांची यादी खाली दिली आहे. एक. कथक संहिता एकवीस दोन. अग्निहोमासाठी ज्या गायीच्या दुधाचा उपयोग करायचा आहे ते दूध शूद्राला मिळू नये. दोन. शतपथ ब्राह्मण तीन एक एक दहा. मैत्रायणी संहिता सात एक एक सहा आणि पंचविश ब्राह्मण सहा एक एक अकरा. यज्ञ करीत असताना शूद्रांशी बोलू नये आणि यज्ञाच्या वेळी शूद्रांनी उपस्थित होऊ नये. तीन. शतपथ ब्राह्मण चौदा एक एकतीस आणि कथक संहिता अकरा दहा. सोमरस पिण्याच्या वेळी शूद्राला जवळ येऊ देऊ नये आणि सोमरस पिऊ देऊ नये. चार. ऐतरेय ब्राह्मण सात ब्याण्णव चार आणि पंचवीस ब्राह्मण सात एक अकरा. शूद्र हा दुसऱ्याचा नोकर आहे आणि नोकरीशिवाय त्याला कोणतेही काम करता येणे शक्य नाही. बंधने व शिक्षा यांची यादी मारुतीच्या शेपटीप्रमाणे वाढत वाढत इतकी वाढली की शूद्रांच्या मानवी जीवनाला पूर्णपणे घेऊन तिने त्यांचे जीवन अक्षरशः मातीमोल करून टाकले. आपस्तंभ, बौधायन इत्यादी सूत्रकार आणि मनु वगैरे स्मृतिकार यांनी सदर यादीत जी पुढे भर टाकली व ती यादी पुढे पुढे अतर्क्य वायुवेगाने वाढत गेली. ही वस्तुस्थिती लक्षात धरली तर वर केलेल्या विधानाचे स्वरूप नीटपणे कळून येईल. जी अपात्रदर्शक बंधने शूद्रांवर लादली आहेत त्यांची जंत्री डोळ्यापुढे धरली तरच त्या बंधनाचा घातकीपणा किती तीव्र स्वरूपाचा आहे हे कळून येईल. ती बंधने संख्येने इतकी आहेत व इतक्या भिन्न भिन्न स्वरूपांची आहेत की त्यांचे सत्य स्वरूप संपूर्णपणे उघड करून दाखवणे दुरापास्त होऊन बसले आहे. या बंधनाबद्दल यांना काही कल्पना नाही. त्यांच्या माहितीसाठी मी निरनिराळे सूत्रकार व स्मृतिकार यांच्या ग्रंथातून ती जमा करून खाली देत आहे. एक. आपस्तंभ धर्मसूत्र ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र अशा चार जाती आहेत. यातील प्रत्येक जात जन्मतः दुसऱ्या जातीपेक्षा क्रमानुसार श्रेष्ठ आहे. प्रश्न एक, पातळ एक, खंड एक, सूत्रे चार पाच. शूद्र व इतर जातीतील ज्यांनी दुष्कृत्य केली ते लोक हे वगळून बाकीच्या सर्व जातीतील लोकांना उपनयन विधी, वेदाभ्यास आणि पवित्र अग्नी पेटवणे म्हणजेच यज्ञ करण्याचे अधिकार ही कृत्य करण्याचे अधिकार आहेत. वशिष्ठ धर्मसूत्र. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चार जाती आहेत. ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य या तीन जातीतील लोकांना द्विज म्हणतात. त्यांचा पहिला जन्म त्यांच्या मातेपासून, दुसरा जन्म यज्ञोपवीत विधीपासून. या विधीत सावित्री माता असते, पण गुरुजीला बाप म्हणून समजतात. गुरुजीला बाप म्हणून एवढ्याचसाठी समजतात की तो वेदाभ्यासाची दीक्षा देतो. जन्म व विवक्षित धार्मिक संस्कार यामुळे चार जातीतील भेदभाव कळून येतो. वेदात म्हटले आहे की ब्राह्मण त्याचे मुख होता, क्षत्रिय त्याचे बाहू झाला, वैश्य त्याच्या मांड्या झाला, शूद्र त्याच्या पायापासून जन्मला. शूद्रांना धार्मिक संस्कार मिळू नयेत असे वेदात म्हटले आहे. तो भाग असा: ब्राह्मण व गायत्री यांना बरोबर, क्षत्रिय आणि त्रिष्टुभ यांना बरोबर, वैश्य आणि जगती यांना बरोबर आणि शूद्र वृत्तविरहित यांना त्याने उत्पन्न केले. मनुस्मृती. जग निर्माण करणाऱ्या परमेश्वराने ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांना अनुक्रमे स्वतःच्या मुखापासून, बाहूपासून, मांड्यापासून व पायापासून जगाच्या मुखसमृद्धीसाठी निर्माण केले. ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य या तीन द्विज जाती होत, परंतु चौथी जात शूद्र हिला एकच जन्म आहे. काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.